सोलापूर शहरातील पंचकट्टा ते राणी लक्ष्मी मंडई परिसरातील स्क्रॅपच्या एका दुकानामध्ये चोराकडून धाडसी चोरी झाल्याची माहिती समोर आली आहे. सदर चोर C C T V मध्ये कैद झाला असून याबाबत पुढील तपास पोलिसांकडून करण्यात येत असल्याची माहिती देखील समोर आली आहे. शनिवारी मध्यरात्री ही चोरी झाली असून गुडलक स्क्रॅप मर्चंट या दुकानात रात्री एक चोर स्वतःच्या अंगावर चादर झाकून चोरी करत असल्याचं C C T V मध्ये ही घटना कैद झाली आहे. चोर आतमध्ये येऊन ड्रावर उघडून ड्रावर मधून काही रक्कम चोरी करत असल्याचं C C T V मध्ये स्पष्ट दिसत आहे. मात्र चोराने आपली शक्कल लढवत चादर झाकून स्वतःचा चेहरा लपवला असल्या कारणाने नेमका चोर कोण आहे हे मात्र समजू शकलेले नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार किमान चार लाख रुपयाची रोकड या गुडलक स्क्रॅप मर्चंट दुकानातून चोरी गेल्याची माहिती समोर आली असून विशेष म्हणजे हा परिसर नेहमी चोवीस तास गजबजलेला परिसर असून या ठिकाणी कोणीतरी पाळत ठेवून ही चोरी केली असल्याचे सांगण्यात येत आहे.